श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि बघा आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी आपण दैनंदिन वापरात समजा आपल्या दैनंदिन कामामध्ये उपयोगीची आपल्याला माहिती नसले तर आपल्याकडून काय चुका होतात याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा आता प्रत्येकच व्यक्ती अगदी न चुकता घरामध्ये देवपूजाही करतातच. अगदी आपण सर्वच जण घरामध्ये देवपूजा करतो. तर मग त्याच्याशीच संबंधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा आता देवपूजेचे नियम पाळल्याने पूजा अधिक प्रभावी होते आणि देवाचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. देव नेहमी उच्च आसनावर ठेवावा. पूजेला जाताना चप्पल न घालता आणि स्वच्छ कपड्यांमध्ये जावे. तसेच पूजा करताना मन शांत आणि प्रसन्न असावे. देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम देखील आहेत बघा. अगदी स्वच्छता, देवपूजा करताना स्वतः देखील स्वच्छ आणि धुतलेले कपडे घातलेले असावेत. आसन देखील समजा बघा देव नेहमी आपल्यापेक्षा उंच आसनावर ठेवावेत. आता पूजेचं साहित्य आपल्या उजव्या बाजूला ठेवावे आणि पाण्याचा तांबा डाव्या बाजूला ठेवावा. पूजेला आपण सुरुवात करण्या अगोदर समजा आपण कपाळाला कुंकवाचा टिळा किंवा मग गंध लावावा. शांत आणि मनप्रसन्न देवपूजेसाठी असावे. आणि बघा आता आरती, रोजच्या पूजेत सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. आरती करणं शक्य नाही झालं तर कापूर तरी जाळावा. चुकूनही गुरुवारी देवांना स्वच्छ करू नका. एकादशीला देवांना स्वच्छ केल्याने काय होते? आता बघा आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात देवघरापासूनच सुरुवात होते अगदी प्रत्येक व्यक्तीची. आपण सकाळी उठल्यानंतर आपलं रेग्युलर आपला दिनक्रम आवरून झाल्यानंतर परत आपण अगोदर देवघरामध्ये जातो. देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून आपण त्यानंतरच आपल्या जे काही आपलं काम आहे त्या कामाला लागतो बघा. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण देवघरात दिवा लावतो, तुळशीसमोर दिवा लावतो. तसेच काही जण तर प्रत्येक दिवशी उंबरठ्याच्या बाहेर देखील दिवा लावतात. दररोज जर देवांची पूजा करत असाल तर ते खूपच चांगलं आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी आपण स्वच्छ करावेत. जर तुम्ही त्या दिवशी देव स्वच्छ करत नसाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर ते कोणत्या दिवशी तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. व दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला म्हणजे आपल्या कळत नकळत चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे.
आता माहीत नसल्यामुळे चूक होती, कुणीच जाणीवपूर्वक चूक करत नाही बघा. दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान घालून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू मग किंवा अष्टीगंध असे अनेक वेगवेगळे प्रकारचे गंध आपण त्यांना लावत असतो. अशामुळे देव हे लवकर काळे देखील पडायला बघा सुरुवात होतात. असे काळे पडलेले देव अजिबातच चांगले वाटत नाहीत. म्हणूनच देवांची वेळोवेळी स्वच्छता करणं खूपच गरजेचे असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाहीत आणि कारण त्याच्यामुळेच देवांना उपवास घडत असतो. आता देवांना नेमका कोणत्या दिवशी आपण साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही हे आपल्याला माहिती असायला हवं, जेणेकरून आपण जी काही पूजा करतो, उपासना करतो त्याचे फळ आपल्याला मिळेल. आठवड्यातून एकदा का असेना पण घर स्वच्छ करत असतो. मग दररोज आपण देवांना साफ करत असतो, पण आठवड्यातून एकदाच्या कामानिमित्त समजा बाहेर असताना त्यांना आठवड्यातून एकदाच वेळ मिळत असतो, तेव्हा ते पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतात. गुरुवारी घराची साफसफाई कधीही करू नका. फरशी तर अजिबातच पुसायची नसते, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी देखील देवांना साफ करू नये, स्वच्छ करू नये. या दिवशी तुम्ही फक्त अभिषेकच करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पतीशी संबंधित वार आहे आणि त्याच कारणामुळं बघा बृहस्पतीशी म्हटलं की तुमच्या पतीशी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीशी जोडलेला आहे बघा. म्हणूनच गुरुवारी कोणत्याही प्रकारची साफसफाई करायची नाही. देवघराची सुद्धा तुम्ही त्या दिवशी साफसफाई करायची नाही. फक्त त्या दिवशी आपल्याला देवांना अभिषेक करायचा आहे. देवांना साफ करायचे देखील काही नियम आहेत बघा. आता त्यातलाच नियम आपण पाहणार आहोत, तर ते म्हणजे देवांना आपल्याला समजा पहिलं एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे बघा. नंतर साफ करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे हळद, अर्धा लिंबू, त्यानंतर म्हणजेच डिटर्जंट पावडर म्हणजे मग तुम्ही जे वापरता ते घ्या. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे दही. कोणत्याही पदार्थापासून देवांना स्वच्छ केलं तरी देखील चालतं, फक्त चिंचेचा वापर केला तरी देखील चालू शकतं. देवांना साफ स्वच्छ करताना देखील आपण काही चुका करत असतो, तर त्यामध्ये आपण सामानाच्या ताटात आपण सर्व देव काढतो व त्या देवांवर आपण दही टाकत असतो किंवा जे काही साहित्य आपण वापरत असतो तर त्याच्यावर टाकत असतो. असं करू नये, कारण हीच तर बघा खूप मोठी चूक आपल्याकडून अनावधानाने कळत नकळत होऊन जाते. त्याच्यामुळे देवांना उपवास घडतो. देवांना तुम्ही साफ स्वच्छ करत असताना तामणामध्ये सर्व देव अगोदर आपण काढून घ्यायचे. नंतर बघा आपल्या हाताने एक एक देव आपल्या हातात घेऊन स्वच्छ करायचा आहे. मग सगळे देव एकत्र साफ करायचे नाहीत, एक एक देव हातात घेऊन साफ करायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही ब्रश करण्याचा म्हणजे देवांना वापरला समजा, तर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन ब्रश वापरायचा आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश आपण जो वापरतो तो ब्रश म्हणजे घ्यायचा नाही. आपण एक जसा आपल्यासाठी ब्रश विकत आणतो तसंच देवांसाठी एक घ्यायचा. मग डिटर्जंट पावडर, लिंबू, दही हे सर्व लावून आपण देव स्वच्छ करू शकतो. त्यानंतर आपण पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्वच्छ करता त्या दिवशी तुम्हाला देवघरामधील सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजेच की एके दिवशी तुमची पूर्ण साफसफाई होणार आहे. देवांना स्वच्छ करण्यासाठी 2 दिवस आहेत, तर तो म्हणजे बघा एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत असतो. त्या दिवशी देवांना सुद्धा उपवास असतो. महिन्यातून 2च वेळा एकादशी येतात. एक असते कृष्ण पक्षात एकादशी, एक असते शुक्ल पक्षात एकादशी. मग बघा एकादशी दिवशी देवांना स्वच्छ करून घ्यायचे आहे. देव स्वच्छ केल्यानंतर देवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे व त्याच्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती, फुलं हे सर्व अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे बघा आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर धूप, दीप, कापूर ओवाळून घ्यायचे आहे आणि नंतर देवांची आपल्याला आरती करायची आहे. आरती करायची जर तुम्हाला शक्य नसेल होत, समजा काही महिलांना व्यवसायासाठी बाहेर जायचं असतं, तर मग कापूर नित्यनियमाने लावत जा. देवपूजा झाल्यानंतर देवांची आरती म्हणून घंटानाद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने देव स्वच्छ करायचे आहेत आणि अशा विधिवत पद्धतीने देवपूजासुद्धा करायची आहे. बघा घरामध्ये आता मी तुम्हाला म्हटलंच, ज्या महिलांना समजा कामानिमित्त बाहेर जायचं आहे, व्यवसाय, नोकरी असेल, लहान मुलं असतील, मग दररोज कधी नाही होत नित्यनियमाने आरती करणं, तर मग त्यावेळेस तुम्ही घरामध्ये कापराची वडी तर नक्कीच लावू शकतात. आणि दररोज जर आपण घरामध्ये कापूर जाळला तर घरातली जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास नक्कीच मदत होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.